आम्ही दोघे भाऊ एकत्रित येऊन महाराष्ट्राचं राजकारण पूर्ण संपवणार आहोत, असं महाराष्ट्रामध्ये लोकांच्या मनापर्यंत ह्या भावना पोहोचवायची कामं मधल्या काळामध्ये ह्या ठाकरे बंधूंनी केले. खास म्हणजे संजय राऊत आणि उद्धव ठाकरे हे नेहमी छाती बडवून बडवून सांगायचे की राज ठाकरे साहेब आणि उद्धव साहेब दोन भाऊ भाऊ आता एक होतील आणि जे काही पुढचा राजकीय प्रवास आहे तो हे दोघं एकत्रित करतील. आता या विषयावरती बघा, आतापर्यंत या दोघांवरती अनेक लोकांनी व्हिडिओ केले, लोक बोलतात हे. मग यावरती जरांगे पाटलांनी जे काही भाष्य केलं ते खूप हसण्यासारखं आहे. जरांगे पाटलांच्या डोक्यामध्ये एवढा प्रकाश पडला कुठं, कारण ते आता फडणवीस द्वेष हळूहळू ते विसरत चाललेत आणि त्यांनी आता द्वेष पकडलाय काकांचा, उद्धव साहेबांचा, ह्या सगळ्यांचा. आता उद्धव ठाकरेविषयी, राज ठाकरेविषयी, दोघांविषयी नेमकं जरांगे पाटलांची जे काही वाक्य आहेत, वक्तव्य आहेत, काय आहेत, त्यांना नेमकं या युतीविषयी आणि या दोघांविषयी काय वाटतंय हे आपल्याला या व्हिडिओतनं बघायचं आहे. मित्रांनो, रामकृष्ण हरी सर्वांचं मी परत एका आगळ्या वेगळ्या व्हिडिओत स्वागत करतो. आगळ्या वेगळ्या म्हणायचं कारण हेच की आता उद्धव ठाकरेंना एक नवीन विरोधक महाराष्ट्रामध्ये तयार होतोय. आता दवाखान्यामध्ये जरांगे पाटील आहेत, तिथे पत्रकारांनी प्रश्न विचारला, त्या प्रश्नावर बोलताना जरांगे पाटलांनी ह्या दोघांविषयी सांगितलं. ह्या दोघांविषयी तर लोकांना माहितीच आहे. आपण या ज्या त्यांच्या भाषेमध्ये, जरांगे पाटलांच्या भाषेमध्ये त्यांनी ह्या दोघांचा समाचार कसा घेतला तुम्हाला ते मी दाखवणार आहेच, तुम्ही ते पाहाच. पण त्यापूर्वी नाही का एक यांचा हसरा मेळावा होता, त्या हसऱ्या मेळाव्याच्या अगोदर एक गोष्ट मीडियामध्ये त्यांनी व्हायरल केली होती. अहो, त्यांचीच ते चाय बिस्कुटवाली मीडिया, जे लोक हिंदू धर्माला शिव्या घालतात त्यांचं गुणगान गायची ही यांची सवयच आहे. मग त्या ठिकाणी एक अशी एक बातमी पसरली होती की आता शिवतीर्थावरून दोन भाऊ गरजणार बरसणार आणि हे जे काही दसरा मेळावा आहे तो गाजणार, अशा बातम्या त्या अगोदर आल्या होत्या. पण तसं झालं नाही. त्या दसऱ्या मेळाव्याला तो हसरा मेळावा होईल याची पहिलंच अनुभूती ही राज ठाकरेंना आली असावी. कारण जे 5 तारखेला जे काही वरळी डोममधून जो काही कार्यक्रम झाला मराठी भाषेवरून दोघ एकत्रित येऊन तो काही तिथं कार्यक्रम झाला, त्यावेळेस स्टेजवरती उद्धव ठाकरे बोलत होते, पण इज्जत ही तिथं राजसाहेबांची गेली असा अंदाज त्यांना आला होता. आणि त्यांनी कळलं त्यांना की इथं देशामध्ये गेलो आपण तर इथं आपली तशीच अवस्था होईल आणि नंतर आपल्याला जो परत आपली इज्जत घालून बसावं लागेल, त्यांना असं वाटलं असेल म्हणून तिथं आले नाहीत.
या हसऱ्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे पावसामध्ये भिजले आणि ती त्यांनी जी काही आहे तिथं तो मेळावा घेतला. मग त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी शरद पवारांची कॉपी केली. लोकसभेच्या वेळी शरद पवार पावसामध्ये भिजून सभा घ्यायचे, असाच मेळावा उद्धव साहेबांनी भिजून घेतला आणि ते गुरुची शिष्यानं कॉपी केली असे त्या ठिकाणी लोक म्हणू लागले सोशल मीडियावरती. पण या ठिकाणी जो महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो, तो विषय असा आहे की दोन भाऊ एकत्र येतील आणि ह्या दोन भावामुळं जे काही राजकारण बदलणार आहे, जे काही राजकीय उलथापालथ होणार आहे, अशा अनेक बातम्या ह्या माध्यमातून पेरण्याचा प्रयत्न ह्या लोकांनी केला. अहो, ह्या बातम्या ज्या त्याच लोकांना पेराव्या लागतात त्यांच्यानं काहीच होत नाही. बघा, आता या दोघांच्या विषयावरती ज्यावेळेस पत्रकारांनी प्रश्न विचारला त्यावेळेस जरांगे पाटलांनी नेमकं काय बोललंय आणि त्यांनी कशी पुरती यांची इज्जत काढली आहे तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यावेळेस आता ह्या यांचा बाईट मी ऐकला पूर्णपणे, त्यावेळेस एक आतून मला हसू यायला लागलं होतं, कारण जरांगे पाटलांना जो काही रुबाब आहे तो आता बदलला आहे. जे ओढ टीका होते ते बदलले आहे. त्यांना पाहिजे होतं ते त्यांना मिळालंय आणि त्यांना या सरकारनं दिलंय. मग यांना कोण झुरवलं होतं, मुख मोर्चाला मुका मोर्चा कोण बोललं होतं, याचा बदला जणू पाटील घेत आहेत असं मला वाटलं बरं का. आता ते ऐकलं, मी हसलो, मला आनंद भेटला. तुम्हीही तो आनंद घ्या, तुम्हीही ते ऐकून घ्या, ठीक आहे.
कळायला पाहिजे ना लोकांचं काय म्हणणं आहे. आता मला काय देणं घेणं त्यांचं राजकारणाविषयी जाऊ दे. पण आहे ना लोकांचं म्हणणं, हा, यायचं एक तिच्या यायला जे होईन ते होईन, काय एकदा यायचे. आपण एक नाही आलो तरी पडतो आणि एक आलो तरी पडतो, पडलो तर पडलो. झालं 15 वर्ष
<laughs> आपण दोघं एक आलो तरीही पडतो आणि एक नाही आलो तरीही पडतो, हे पहिले त्यांचं वाक्य त्यांच्या शैलीमध्ये तुम्ही ऐकलंय. म्हणजे हे दोघं जण भाऊ भाऊ एकत्रित आले तरीही पडणारच आहेत, एकत्रित नाही आले तरीही पडणार आहेत. हे खुलेपणे पहिल्याच वाक्यामध्ये त्याने सांगितलंय. आणि त्याने सांगितलंय, अरे व्हा म्हणले एक, होऊन जावा एक, तुम्ही एक झालो तरी पडणारच आहोत, तुम्ही एक नाही झालो तरी पडणार आहोत, त्यामुळे लोकांचं ऐकून एक होऊन तरी पडा, हे असं त्यांनी या ठिकाणी म्हणलेलं आहे. बघा पुढे ऐका.
झाले पडत दोघे, ते पडत आहे हे पडत आहे, पण दोघांच्या मग गर्दी सारखी तरी पडत आहे. त्याला एक येऊन पडताय काय त्याला लोकांची ती इच्छा.
बघा, दोघांच्या मागे गर्दी आहे तरी हे लोक पडतायत. आता दोघांच्या सभेला गर्दी असते, त्यांच्या आणि यांच्याही, तरी हे लोक पडतायत, तरी हे लोक हे पडतात. आता दोघांना एकच होऊन जावा असं हे या ठिकाणी पाटलानं म्हणलंय. त्याची शैली ऐकून घ्या, शैली खूप मस्त आहे बोलायची.
त्याला तर डोकेच नाही दोघाला, तर आपण तर काय करणार, आपलं काय करायचं त्यांचं त्यांचं ते राजकीय विषय उगा तुम्ही विचारलंय म्हणून सांगितलं, पण त्यांनी राहील लोकात म्हणून यायला पाहिजे दोघांनी, जे होईल ते होईल, त्याला काय विचार करणार.
दोघे तारात बसत.
अरे लय नुसते मोदक खाणार आहे ते, काही खरं नाही यांचं. दोघं नुसते बसतात, आज एक येणार उद्या एक येणार, काय ते बुळबुळे जाऊन बुळबुळ गाड्या नसतात तर बुळबुळ गाड्या माहिती आहे तुम्हाला, ऊस तोडायला असतात त्या ट्रक एका लांब तिकडं लावला ते बुळबुळ गाड्या घेऊन हिंडायचं.
बरोबर.
तसले नुसते हे त्याच्या घरी येते, ते त्याच्या घरी जाते, ते त्याच्या घरी येते आणि हे त्याच्या काय कुत्रे सगळे का बैल का मसडीत होता तुम्ही एकामेका तिथं जाऊन टुपकन सांगायचं आणि आलो ते एक आणि चला संपला विषय.
छोट्या गाड्या.
महाराष्ट्र तर तो घाम आणि भिजन सगळा खपकून एका एक माझा आलो एक आम्ही दोघं चाल सगळा पांगून जाईल ना खेळ. ते नुसते लयच बुळबुळ येते असले लोक कतरून गेले यांच्यावर, ते बघत नाही टीव्ही लोक त्यांना. आता त्यांनी असं काहीतरी खमक्या काम करून दाखवलं पाहिजे. आणि चाल उद्या सकाळी एक आलो आम्ही, उद्या होणार आहे, परवा दिवशी होणार, 13 दिवशी येणार आहे. आमका आमका पांडे गेला, तो पांडे बोलून आला, ह्यो पांड्या बोलला, तो पांड्या आला, तो पांड्या बोलला, कोणचा कोण कुकडी इकडे घालते आणि नुसते एकमेकाकडे जाते.
शेंगा सोडण्याचं काम झालं.
मी म्हणतो नाही, माणसाला ना हे सुसंस्कृत राज्य, कडवट राज्य, खाट दिशी निर्णय पाहिजे, खाट दिशी तो आता म्हणण्यात नफा आहे. आणि चाल एक एक ठरला आणि चला आलो, नुसत्या बातम्या चालत्या, परवा दिवशी एक येणार आहे, 13 दिवशी बसायची तयारी, तो त्याच्या घरी गेला. काय लोकांना ते लोकांना पंचर वाटायला लागलं.
पण आता जाता जाता एक फक्त सांगा की शेतकऱ्यांच्या सगळ्या हक्कासाठी आंदोलन.
<laughs> हे बघा जरांगे पाटलाचं विचार होते या दोघांविषयी. त्या दोघांच्यानं काय होत नाही, फक्त उद्या एक होतो, परवा एक होतो, आता आम्ही एक होऊ, एका एक होत नाहीत. आणि हे एकट्यानं हे हरतात, हे दोघं एक होऊनही हरणार आहेत. एकटं एकटं हरण्यापेक्षा दोघांनी एकत्रित येऊन हारा, असं पाटलांनी तर स्पष्ट सांगितलेलं आहे. आता हे पाटलाचे वारे नेमके दक्षिणी वारे आहेत की ईशान्य मोसमी वारे आहेत की नेमकं वारे कुठले आहेत की परतीचे वारे आहेत, हे काय वारं मला काय कळलं नाही अजून. पण त्यांचं जे बोलणं आहे ते धडक आणि बेधडक बोलणं आहे. तर ते देवाभाऊला बोलायचे, आता थोडा रोख वाऱ्याचा बदललाय. आता ईशान्य मान्सून वारे नसून सध्या परतीचे वारे वाहू लागलेत आणि ह्या वाऱ्यामध्ये सध्या उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांना अडकवायचा प्रयत्न होतोय किंवा यांना बोलण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. पण जे ते बोलले ते काही खोटं नाही, चुकीचं नाही. आता काही लिबरल लोक आहेत, पूर्वी पाटलाची वाहवा करायचे, आता हे लोक पाटलांना शिव्या घालतील, कारण आता पाटलांनी आता यांच्यावर बोलायला सुरुवात केली आहे.
ते आता भाजपवरती बोलत नाहीत, शासनावरती बोलत नाहीत, कारण शासनानं सगळ्या गोष्टी मान्य केलेल्या आहेत. ते आता यांच्यावरती बोलतात. आता यांना मिरची लागेल आणि आता हे परत आता नवीन काहीतरी अफवा उठवतील की जरांगे यांना पैसे दिले किंवा जरांगे यांना परत शासनानं आपल्या सोबत घेतलं, काय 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 अशा गोष्टी. पण जरांगे पाटलांनी जे काय बोलले ते अगदी बरोबर आहे. हे दोघं एक आले तरीही काय होणार नाही, दोघं एक नाही आले तरी काय होणार नाही, हे अगदी सत्य आहे. याचं जर उदाहरण म्हटलं तर मुंबईची बेस्टची पतसंस्थेची निवडणूक तुम्ही बघितलेली आहे. एक येऊनही काय झाला नाही फायदा. नाशिकला दोघांनी एकत्रच मोर्चा केला, काही चांगलं घडलं नाही. म्हणजे ह्या दोघांची ही जी काही आहे अवस्था हे या ठिकाणी पाटलांना सांगितले. पण हे दोघं एकत्र येत नाहीत. आज जाऊन भेटलो, उद्या जाऊन भेटलो, जाऊन आम्ही दोघांना एकमेकांशी बोलणं केलं, ह्या फक्त अशा पुड्या सोडत आहेत आणि आपल्या पोळ्या भाजून घेत आहेत असं या ठिकाणी पाटलांना म्हणायचं असावं. तुमचं एकूण या विषयावरती मत काय आहे नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. उद्या भेटूया परत एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण.